हॅलो अँड नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलो आहे बाग फिरायला आणि माझ्यासोबत एक कुत्री पण आहे. ह्याचं नाव आहे मिनी नाना आणि त्याचं नाव आहे नाना. या साईडला बाग आहे सगळे, तुम्ही बघू शकता असं आहे. आणि बागाला आमचं पाटाचं पाणी येतं. पाटाच्या पाण्याने आम्ही बागाला लावतो. जे पाटाचं पाणी येतं ते सगळं अशा प्रकारे बांध वगैरे घातलेले आहेत. ह्या पाड आहे पूर्ण असा. आता गवताने पूर्ण झाकलेलं आहे, पण जसे साफ करायचं आहे. इकडे पण बागायती जरा हे वाढवायची आहे, फक्त हे करून ठेवले, जागा करून ठेवले. त्याच्यानंतर मग ते सुपारीची वगैरे झाडं लावायचे त्याच्यामध्ये. पुन्हा आता हा एक त्याच्यामध्ये जंक्शन झालं. इकडून आम्ही बागामध्ये पाणी सोडतो असं. फक्त काहीच भागात पाणी सोडायचं आहे, कारण पुढे जेवढे आहेत तिकडे त्या साईडला तुम्ही बघू शकता तेवढे इथून दिसणार नाहीत. तिकडे स्प्रिंकलर वगैरे लावलेले आहेत, त्याने पाणी देतो आणि मोजक्याच जागेला पाणी देतो. स्प्रिंकलर लावल्यामुळे सध्या इझी झालं आहे. काय रे, चला जाऊया मग चल. होय ना ना, हे बघ लाडत आता. होय काय रे, हेरशी बांधतात मग. चाटा आहे का मग? चला चलो. अरे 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 अरे, जरा जास्त लाडा दिलेले आहेत सध्या. मोमाय का दिसले त्यांका. हे सगळं तुम्ही बाग बघितलं असेल. हे चला, हे चला जाऊया. हे कुत्री पण येतात. चला म्हटल्यावर बरोबर चलतले. ठीक आहे, आता हे बाग तर बघून झालेलं आहे आपलं. आणि आता आम्ही चाललो नारळाच्या बागेत. नारळाची बाग पण बघूया आता कशी काय आहे. इकडे छोटेसे मंदिर आहे. I think तिकडे कोण आहे, तिकडे कोणतरी काकी वगैरे काम करत असेल. कोकमाची झाड आहे, लागले नाही एवढे, लागले लेट आहे पण थोडा. मग त्या साईडला आमची नारळाची बाग आहे तिकडे. तिकडे काकी काम करते. पण फणस येऊन नाही जास्त, कमी आहे.
ही आमची नारळाची बाग. याच्यामध्ये पण सुपाऱ्या वगैरे लावलेल्या आहेत, पण वेगळ्या जातीच्या. त्या बागात जशा ज्या जातीच्या लावल्या आहेत म्हणजे त्या बागात तिकडच्या तशा त्याच्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या इकडे आहेत. म्हणजे इकडे काहीतरी मोहितनगर वगैरे अशा जाती वेगवेगळ्या लावलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे याच्यात नारळाची झाडे जास्त आहेत. ठीक आहे. याच्यामध्ये पाटाचं पाणी लावायची गरज नाही, कारण इकडे स्प्रिंकलर वगैरे लावलेले आहेत. तो बघा, तो एक तिकडे एक आहे असं. तर मी आता एवढा काय खास व्लॉग वगैरे बनवलेला नाही, म्हटलं एक छोटासा प्रयत्न करून बघूया ब्लॉग वगैरे कसा होतो तो. कारण काय एवढा म्हणजे कॅमेरासमोर कॅमेरा ट्रेनिंग वगैरे नसल्यामुळे आपलं कसं आता सध्या काय गर्दी पण नाही. आता मुंबईसारखी गर्दी वगैरे नाही. मुंबईत शूट करायला तर खूप हार्डच आहे तसं बघायला गेलं तर. त्याच्यामुळे म्हटलं आता गावाकडे निवांत शूटिंग वगैरे करायची. आता एंडपर्यंत पोचलो आहे. हा एक आमचा गडगा बोलतो त्याला, गडगा म्हणजे दगडाने बांधलेलं कंपाऊंड. आता हे तुम्ही बघत असाल इकडे या साईडला, इकडे आमची नारळाची वगैरे बागायती होती. आणि इकडे आता आमची पूर्वी काजूची वगैरे बागायती होती, पण आता आम्ही ती काय केली, ती सगळं काजू वगैरे काढून तिथे नारळ व सुपारीची बागायती केलेली आहे. आता हल्लीच केलेली आहे, म्हणजे आज केली आहे. थोडा जंगल एरिया आहे. हे नारळ केळी केळी वगैरे सगळं लावलेलं आहे इकडे. सध्याची नवीन बागायती इकडे. इकडे पण मी आलो नाही किती किती दिवस झाले. गेल्या वर्षी आलेलो, गेल्या वर्षी नाही तर I think शिमग्याच्या वेळी आलेलो. पण अशी बाग आहे ती. बरं झालं केळं मी. आणि याच्या वरती जिकडे बघायला गेलात तिकडे काजूची झाडं वगैरे आहेत. इकडे बाकी सगळे बागायती म्हणजे सुपारी वगैरे आहेत असं. अजून तशी नवीनच आहे, त्यामुळे लागवडीला आले नाही. आणि इकडे पूर्ण स्प्रिंकलर नाही, पाणी देतो आम्ही. हे बघ माकड, माकड पण येतात. अवघड होईल इकडे, म्हणजे कसं आता इकडे लांब पडतं त्याच्यामुळे माकड वगैरे येऊन खाऊन पण जाऊ शकतो. ठीक आहे, तो नंतरचा भाग आहे. पण सध्यापुरती छोटीशी बाग आहे जी होईना तयार झालेली आहे. एक पूर्ण व्ह्यू घेऊया इकडून वरून. इकडे आपण घळण म्हणतो. ओके, आता हा वरचा एरिया. इकडे मी वरती आलो घळण. आता काय म्हणतात ते थोडं छोटासा गळण चढून, आणि हा पूर्ण व्ह्यू आहे.
बागायतीचा. तर ठीक आहे, ठीक आहे. तर म्हणजे आजचा ब्लॉग इथे संपवायची वेळ झाली आहे, कारण आजचा पहिला असल्यामुळे आता मी एवढा काही खास बनवत नाही. हळूहळू आता तुम्हाला म्हणजे थोडे ब्लॉग्स वगैरे पुढे येत असतील. तर नवीन चॅनल असल्यामुळे थोडासा सपोर्ट करा, लाईक करा, ब्लॉग आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.